मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना कोपरगाव तालुक्यात सामाजिक उपक्रम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन शिवसेना कोपरगाव तालुक्याच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले या उपक्रमाअंतर्गत शिर्डी येथील अनाथ आश्रमातील मुलांना गोड जेवणाचा आनंद देण्यात आला तसेच गोशाळेत गायींना चारा वाटप करण्यात आले या निमित्ताने कोपरगाव तालुक्यात शिवसैनिकांनी समाजसेवेचा आदर्श प्रस्थापित केला कार्यक्रमाला कोपरगाव तालुका प्रमुख रावसाहेब थोरात शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाघचौरे उपजिल्हाप्रमुख देवाभाऊ लोखंडे महिला शहराध्यक्ष विजयताई धोंड तालुका सचिव राजेंद्र वाळुंज मच्छिंद्र काकाटेके विद्यार्थी सेनेचे भरत कुराडे शाखाप्रमुख अमोल फटांगरे यश वाकचौरे राहुल दहिवाळ आदींसह अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते शिवसेनेच्या वतीने राबवण्यात आलेल्या या सामाजिक उपक्रमामुळे स्थानिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून शिवसैनिकांनी समाजसेवेचा संदेश दिला आहे नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक